चाणक्य फडणवीस बोला, चाणक्य फडणवीस. मी दोनदा रिपीट करतोय चाणक्य फडणवीस, कारण हे चाणक्य आहेत आणि हे चाणक्यच राहणार. राजकारण असो, समाजकारण असो, लोकांना एकत्र करणं असो, विरोधातल्या लोकांना आपल्या सोबत घेणं असो, यांना प्रत्येक गोष्ट समजते, यांना प्रत्येक गोष्ट इम्प्लिमेंट करता येते. त्यामुळं देवेंद्र फडणवीस नव्हे तर चाणक्य फडणवीस. मित्रांनो, जे काल वानखेडेवरती घडलं ते अत्यंत कौतुकास्पद होतं, कारण या गोष्टी मित्रांनो एवढ्या लोकांसमोर ती युक्ती येणं आणि ते बोलणं, त्या सगळ्या लोकांना स्वतःच्या बाजूने खेचणं ही साधी गोष्ट नाही मित्रांनो. काल देवेंद्रजींनी जो जादू केली, जे चमत्कार केला, त्याच्यामुळं पूर्ण भारतामधनं त्यांचं कौतुक होत आहे. काय असं देवेंद्रजींनी केलं याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो. आणि काल मेस्सी जो आहे तो वानखेडेवरती आला होता. काय काय कार्यक्रमामध्ये झालं याच्याबद्दल पण आपण बोलूयात. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, वानखेडेवरती काल अत्यंत सुंदर कार्यक्रम पार पडला. मेसी आला होता, जो जगातला सगळ्यात मोठा फुटबॉल प्लेअर म्हणून मानला जातो मित्रांनो, the GOAT, greatest of all time म्हणून त्याला ओळखलं जातो. तो आला मित्रांनो, त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांसोबत कनेक्ट केलं. याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात जो प्रिशियस मोमेंट, एकदम जादुई मोमेंट होता, ते म्हणजे सचिन तेंडुलकर आणि मेसी दोघांचा नंबर 10-10, 10-10 नंबर दोघं सोबत होते आणि अक्षरशः यांनी मित्रांनो वातावरण गरम करून टाकलं होतं. मित्रांनो, सचिनने त्यांना जर्सी एक्सचेंज केली, ते पण 2011च्या वर्ल्ड कपची मित्रांनो. आणि त्यावेळेस मित्रांनो मेसीने देखील त्याची जी जर्सी आहे त्यांनी सचिनसोबत एक्सचेंज केली, त्यांना फुटबॉल दिला मित्रांनो. मित्रांनो, हे जे मुवमेंट होते ते एवढे भारी होते, जे बघण्यासारखे मुवमेंट होते मित्रांनो पूर्ण त्या कार्यक्रमामध्ये. आणि मित्रांनो बाकीचे जे गेस्ट आले होते त्यांना मला काही जेवढा भाव देऊ वाटत नाही, कारण त्यांचा यायची पण गरज नव्हती. हां, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अजून एक गेस्ट म्हणजे सुनील छेत्री. मित्रांनो, जे आपला इंडियन फुटबॉल टीमचं जे कॅप्टन आहेत सुनील छेत्री, त्यांना इन्व्हिटेशन देण्यात आलं होतं, त्यांना सोबत घेण्यात आलं होतं मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्र सरकारला एक रिस्पेक्ट आहे की त्यांना तुम्ही इन्व्हाइट केलं, पूर्ण लोकांनी त्यांच्यासाठी पण चेअर केलं. अत्यंत सुंदर गोष्ट होती. आणि याच्यामध्ये मित्रांनो जो कार्यक्रम सुरू होता त्यामध्ये एक अशी गोष्ट घडून आली ज्याच्यामध्ये मित्रांनो लोकांना, पूर्ण भारतातल्या लोकांना या माणसाची तारीफ करावी लागली, ते म्हणजे देवेंद्र फडणवीसजी. मित्रांनो, हे कार्यक्रम व्यवस्थित झाले सगळे. याच्यामध्ये देवेंद्रजींनी एका पॉईंटला ज्या वेळेस ते भाषणासाठी माईक हातात घेतला त्यांनी, त्यावेळेस सगळ्या लोकांनी बू आवाज करायला गेला. बू हा आवाज जो असतो मित्रांनो एक निगेटिव्हिटी असते. ज्यावेळेस एखादा माणूस बोलत असतो त्या माणसाला विरोध असतो, त्यासाठी मित्रांनो हा आवाज लोक करतात. परंतु मित्रांनो देवेंद्रजींची चंचलपणा, देवेंद्रजींची युक्ती त्यावेळेस कामाला आली आणि त्यांनी पहिल्या याच्यातच नमस्कार म्हणला आणि त्याच्यानंतर मित्रांनो लिटरली गणपती बाप्पा मोरया हे दोनदा म्हणलं. मित्रांनो, मुंबईकरांना जर गणपती बाप्पा मोरया म्हणलं तर मुंबईकर त्याला रिप्लाय केल्याशिवाय राहत नाही. आणि हेच मित्रांनो देवेंद्रजींनी काल केलं. पूर्ण जेवढे विरोधातले लोक होते त्यांना शांत करून सोबत घेतलं आणि मित्रांनो त्यांचं जे स्पीच आहे त्यांनी ते कंटिन्यू केलं. मित्रांनो, ह्यालाच म्हणतात, जरी तुमच्या विरोधात लोक असले तरी त्यांना सोबत घ्यायची जर तुमच्यात ताकद असेल तर तुम्ही खऱ्या लीडरशिप क्वालिटीचे आहात. आणि हे उदाहरण काल देवेंद्रजींनी सिद्ध करून दाखवलं. मित्रांनो, एवढ्या हजारो लोक समोर असताना आणि ते वानखेडे स्टेडियमवरचा आवाज घुमतो, विरोधाचा आवाज तुमच्या विरोधात असतो आणि त्यावेळेस तुम्ही त्याच लोकांना तुमच्या सोबत घेता म्हणल्यावरती तुमची लीडरशिप क्वालिटी, तुमचं चंचलपणा, तुमची युक्ती लोकांना कळून येते. आणि हेच चंचलपणा, हाच सगळ्या गोष्टी देवेंद्रजींच्या सगळ्या लोकांना दिसून आल्या. लोकांनी अक्षरशः सोशल मीडियावरती पोस्ट टाकल्या की हा मुख्यमंत्री खूप वेगळा आहे, हा काय साधा नाही आहे, कुठल्या दुसऱ्या स्टेटसारखा नाही आहे की हा ऐकून घेईल. आणि मित्रांनो, यांचं कौतुक होतं पूर्ण सोशल मीडियावरती की जे लोक विरोधात होते त्यांना ह्यांनी सोबत घेतलं. मित्रांनो, कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला. त्याच्यामध्ये आपले जे प्रोजेक्ट्स होते ते देखील लॉन्च करण्यात आले. आणि याच्यामध्ये मित्रांनो, जे फक्त यामध्ये एक निगेटिव्हिटी काय होती, जे बॉलिवूडचे जे लोक होते ना ते एक निगेटिव्हिटी. काय कारण नव्हतं मित्रांनो त्यांना बोलवायचं. सचिनला बोलवलं, पूर्ण स्टेडियम हॅपी झालं मित्रांनो. स्पोर्ट्स इव्हेंट होता, लोकांना भारी वाटलं. ते अजय देवगण आणि ते काय हे वाटलं नाही मित्रांनो. अजय देवगण ज्यावेळेस चालत आला त्यावेळेस देखील लोकांनी विरोधाचा आवाज दाखवला, बू आवाज केला. त्यानंतर टायगर श्रॉफ आला मित्रांनो, त्यावेळेस देखील बूचा आवाज केला. म्हणजेच काय मित्रांनो, त्याला गोष्टीला विरोध होता लोकांचा. ज्यावेळेस त्यांचा सत्कार समारंभ होत होता त्यावेळेस देखील लोकांनी विरोध दर्शवला मित्रांनो. परंतु मित्रांनो, ह्याच्यामध्ये ज्या वेळेस सचिन आले, आपले जे क्रिकेटचे गॉड आले, पूर्ण स्टेडियम फक्त सचिन सचिन. अक्षरशः काय मुवमेंट होते मित्रांनो, अतिशय न विसरणारे ते मुवमेंट होते. आणि त्यानंतर ती जर्सी एक्सचेंज करताना सचिन दादा असतील. त्यानंतर मित्रांनो, एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या गोष्टी झाल्या शेवटपर्यंत कुणाला त्या मेसीच्या आजूबाजूला फिरकून दिलं नाही. जोपर्यंत कार्यक्रमाचा शेवट होत नाही मित्रांनो, तोपर्यंत कुठला पॉलिटिशियनचा पाहुणा, आजी आजोबा, कुठला स्वतःहून पॉलिटिशियन, जे गर्दी आपल्याला वेस्ट बेंगालमध्ये पाहायला भेटली ना, माझा बाबा आलाय, माझा दादा आलाय, त्याच्यासोबत फोटो काढ, मिसमॅनेजमेंट मित्रांनो, हे मुंबईमध्ये एकही गोष्ट दिसून आली नाही. शेवटी मित्रांनो, ज्यावेळेस कार्यक्रम संपायला आला ना, त्यावेळेस जाऊन ते लोक आले, त्यांनी त्यांनी त्यांचा फोटो काढला तेवढं पुरतं तेवढं. आणि त्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या मेसी स्टेडियमवरती आला, त्यांनी सगळ्या लोकांशी इंटरॅक्शन केलं, त्याच्यानंतर कार्यक्रम पार पडला. सगळं पार पडल्यावरती मित्रांनो, तेव्हा जाऊन कुठेतरी त्यांनी जे बाहेरचे लोक होते ते आतमध्ये आले आणि त्यांच्याशी फोटो काढले.
ठीक आहे मित्रांनो, ह्या गोष्टी तर ओके आहेत, परंतु जे वेस्ट बेंगालमध्ये आपल्याला बघायला भेटलं, वेस्ट बेंगालमध्ये लोक आतमध्ये यायच्या आधीच बॉडीगार्डने घेरून ठेवलं होतं. पॉलिटिशियनचे जे माझा मुलासोबत फोटो काढ, माझ्या बायकोसोबत फोटो काढ, असं नाही झालं. शेवटी ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये झाल्या, परंतु कार्यक्रम पहिला व्यवस्थित पार पडला. शेवटी त्यांचं फोटो सेशन असो काय असो, ते त्यांचा तो भाग आहे मित्रांनो. आता ते एवढे VIP म्हणल्यावरती आपण त्यांच्याबद्दल काही हे करू शकत नाही. म्हणूनच मित्रांनो, अतिशय सुंदर कार्यक्रम पार पडला. देवेंद्रजींची युक्ती, देवेंद्रजींचा चंचलपणा काल महाराष्ट्राने पाहिला, त्यामुळे पूर्ण कौतुक आहे देवेंद्रजींचा आणि आम्हाला पण त्यांचं कौतुक आहे. आमच्या महाराष्ट्राला असा मुख्यमंत्री लाभलेला आहे जो की चंचल आहे, जो की डोक्याने खेळतो प्रत्येक गोष्ट. त्यामुळे मित्रांनो, अतिशय आनंद वाटला आम्हाला, कौतुक आहे या गोष्टीतनं. नक्कीच मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.